महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत होणाऱ्या विद्यार्थी परिषद आणि सिनेट निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिकृत पॅनलची घोषणा करण्यात आली आहे. सिनेटसाठी तीन तर विद्यार्थी परिषदेच्या एकूण चार पदांसाठी निवड प्रक्रिया पार पडणार असून सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत तीन सिनेट सदस्य, एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष आणि एक सचिव आणि दोन सहसचिव अशा नऊ पदांवर निवडणूक होत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सिनेटच्या तीन पदांसाठी पियुष निंबाळकर नाशिक, उत्तरेश्वर दराडे धुळे, दिशा ताथेड पुणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर अध्यक्षपदासाठी अभिजित वाकचौरे संगमनेर, उपाध्यक्षपदासाठी सुजाता कांबळे अंबेजोगाई व माधव नरवाडे बुलढाणा आणि सचिव पदासाठी चैतन्य कावळे संगमनेर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी नाशिक येथील पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नमस्कार. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सिनेट आणि स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका दरवर्षी होत असतात. याही वर्षी नऊ जागांवरती या निवडणुका होणं अपेक्षित होतं. त्यापैकी एक जागेवरती कोणी फॉर्म भरला नसल्याने ती जागा ही रिक्त राहिली आहे आणि एक जॉईंट सेक्रेटरीची जी जागा आहे तिथं एक बिनविरोध एक विद्यार्थी निवडून आला आहे. उरलेल्या सात जागांसाठी मतदान प्रक्रिया ही सात जुलै रोजी पार पडणार आहे. त्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून तीन जागा या सिनेटसाठी, त्याचबरोबर अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष आणि सचिव अशा सात जागांसाठी विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून पॅनलची घोषणा आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. प्रवेश परि अशा विषयांमध्ये सुसूत्रता यावी, विद्यार्थ्यांच्या मध्ये जे रॅगिंगचं प्रमाण वाढलेलं आहे तर ते कमी व्हावं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीसुविधा त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये मिळाव्या आणि राष्ट्रीय विचारांचं बीजारोपण त्या ठिकाणी महाविद्यालय परिसरांमध्ये व्हावं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी विद्यापीठ आणि महाविद्यालय परिसरामध्ये व्हावी, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन विद्यार्थी परिषदेचं हे पॅनल या निवडणुकीमध्ये उतरलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आमचं पॅनल विजयी होणार आहे यामध्ये का नाही, त्या आमच्या विरोधामध्ये जे त्या ठिकाणी उभे आहेत तर त्यांच्याकडे कुठलंही पाठबळ संख्याबळ नसताना त्या ठिकाणी ते या निवडणुकीला सामोरे जाऊ. एक विशिष्ट धोरण घेऊन, एक विजन घेऊन आणि विद्यार्थ्यांचं एक चांगलं पाठबळ घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. देशाच्या पातळीवर कुठेही स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका कुठेही होतात त्यावेळी निर्विवाद विद्यार्थी परिषदेचं वर्चस्व त्यामध्ये असतं. हीच परंपरा पुढे नेऊन महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये देखील विद्यार्थी परिषदेचं निर्विवाद वर्चस्व या निवडणुकीमध्ये राहील असा आमचा विश्वास आहे.
सदर पत्रकार परिषदेस प्रदेश सहमंत्री ओम मालुंजकर व मेघा शिरगावे आणि प्रदेश मीडिया संयोजक पियुषा हिंगमिरे यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते.